देशातील सर्वात अवघड असणाऱ्या यू पी एस सी परीक्षेत वयाच्या अवघ्या चोवीसव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात देशात बावीसवा क्रमांक घेऊन I S Mandar Patki U P S C परीक्षेत यशस्वी झाले आहे. त्यांना Maharashtra कॅडर मिळाले आहे. ते सध्या सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. शुक्रवारी तिवसा पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचायत समिती तिवसा येथे शुक्रवारी त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तिवसा तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी यांचे मार्गदर्शन मिळावे यासाठी पंचायत समिती तिवसाचे गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांच्या संकल्पनेतून कार्यालयाचे सभागृहात सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदार पत्की यांनी ते स्वतः बीडसारख्या ग्रामीण भागातील असून कोणताही महागडा क्लास न करता पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी पदवीपासून तयारी सुरू केली. ग्रामीण भाग, मराठी भाषा असा कोणताही न्यूनगंड मनात न बाळगता पूर्वनियोजन करून अभ्यासात सातत्य ठेवल्यास यश हमखास मिळते. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना प्लॅन बी नेहमी तयार असायला हवा. मुख्य परीक्षेचा विषय निवडताना त्या विषयाची आवड, तुमचे पदवी शिक्षण व त्या विषयाचा सिलेबस असे निकष लक्षात घ्यावे. टेस्ट सिरीज जास्तीत जास्त सोडवाव्यात अशा पद्धतीचे चौफेर मार्गदर्शन I S अधिकारी मंदार पत्की यांनी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना केले. या प्रसंगी प्रास्ताविकात डॉक्टर चेतन जाधव यांनी गाव तेथे अभ्यासिका व दरमहा अधिकारी मार्गदर्शन शिबिर येत्या काळामध्ये घेण्यात येणार असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रमाला तहसीलदार वैभव फरतारे, उपसभापती शरद वानखेडे, दिलीप काळबांडे, अक्षय गडलिंग, किशोर दिवे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृती समितीचे विजय सापमोहन, प्रवीण निपाणे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली. Vidarbha news bureau, Tiwasa.